येणारी मुंबईची महानगरपालिका ही आता उबाठा गटाच्या हातातून जाणार आहे. म्हणून पंचवीस वर्ष ज्यांनी सत्ता केली किंवा भोगली, आता त्यांच्याकडे ते नेतृत्व राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. मराठी माणसाचा जो मुंबईकर होता त्याला घालवण्याचं, बाहेर घालवण्याचं काम कोणी केलं, ज्यांनी ज्यांनी हे पाप केलं त्यांना हे भोगावं लागणार आहे. आज बदलापूर असेल, अंबरनाथ असेल, इकडं वसई विरार असेल, त्याच्याही पलीकडे जाऊन मराठी माणूस गेलेला आहे. ज्या चाळीमध्ये तो मराठी माणूस राहत होता, ज्या झोपडपट्टीमध्ये तो मराठी माणूस राहत होता, त्या ठिकाणी बिल्डरशी केलेलं संगनमत हे आता उबाठाला भारी पडत चाललेलं आहे. म्हणून मुंबई महानगरपालिकेतून पैसा कमवणं आणि टक्केवारी खाणं हा एकमेव जो ज्यांचा धंदा होता त्यांना ही सत्ता मिळणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. आणि मराठी माणसाची साठी ही शेवटची नाही तर हे टक्केवारी घेणाऱ्यांसाठी ही शेवटची निवडणूक आहे.
पण इथे भाजप किंवा तुम्ही मराठी अमराठी असा दोन वेगवेगळी विभागणी करून हे राजकारण करताय असा एक त्यांचा बोलण्याचा ओघ होता.
मराठी अमराठी वाद करायचा प्रश्न येतो कुठे? जे मुंबईमध्ये गेल्या पंचवीस पन्नास वर्षापासून राहत आहेत त्यांच्यात वाद कसला? दरवेळेला वेगळा वाद निर्माण करायचा. मुंबई महारा Maharashtra पासून तोडणार, तुटली का? तोडायची कोणाची हिंमत आहे का? परंतु हे असे एखाद्या मुद्दा आणून मराठी माणसाला कसं डिस्टर्ब करून की बाबा आम्ही तुमच्या पाठीराखा आहोत हे जे दाखवण्याचा प्रकार आहे, आणि त्या त्याच्याच फक्त एका जीवावर यांनी पंचवीस वर्ष सत्ता भोगली होती. असा मराठी अमराठी वाद त्या ठिकाणी होणार नाही. आताही मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक नगरसेवक हे अमराठीसुद्धा आहेत आणि मराठी आहेत, म्हणून त्यांच्यामध्ये कधीही तुम्हाला भांडणं किंवा इतर गोष्टीवर आक्रमक कोणी दिसलेलं नाही.
बरं, उद्या
पण हे भावनिक आवाहन कसं मग? राज ठाकरेंचं हे भावनिक आवाहन आहे ना, आणि ते उबाठाने नाही केलंय, RajThackeray करताय.
हां
RajThackeray साहेबांनी जे काही आव्हान केलेलं आहे त्यांना ही कल्पना आहे की ज्यांनी ज्यांनी या महानगरपालिकेमध्ये मराठी माणसाचा हे जो पाहिजे सहकार्य पाहिजे होतं जे त्याला केलं नाही त्यांच्यासाठी ही शेवटची निवडणूक आहे. मराठी माणसाला मुंबईतून बाहेर काढणारा कोण हा खरा प्रश्न आहे. म्हणून राजसाहेबांनी त्यासाठी सांगितलं की ज्यांनी हे पाप केलं त्यांच्यासाठी शेवटची निवडणूक आहे.
पण ते त्यांच्यासोबत आहेत ना.
आता त्यांच्यासोबत आहेत परंतु त्यांना त्याची जाणीव झालेली आहे.
उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे निवडणुकांमधलं पन्नास टक्के आरक्षणाच्या संदर्भात. निवडणुकाही पुढे जाऊ शकतात असे बोललं जाते.
उद्या Supreme Court मध्ये जी काही सुनावणी आहे, अनेक ठिकाणी अठ्ठ्याण्णव टक्के कुठं शंभर टक्के असं आरक्षणाचे काही पद्धतीत गेलेले आहेत आणि त्याला Supreme Court ने आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांनी सांगितलंही होतं की आम्ही जोपर्यंत निकाल देत नाही तोपर्यंत निवडणुकीची घोषणा करायची नाही. म्हणून उद्या जो काही निकाल लागेल त्यावरच या सर्व पुढच्या निवडणुका अवलंबून राहतील. न्यायालयाची असलेली प्रक्रियेमध्ये भाष्य करणं योग्य नाही. उद्याच्या निकालानंतरच हे सर्व काही ठरेल.
पण तेलंगणामध्ये पन्नास टक्क्याच्या वर जी मर्यादा पार केली होती त्यावर Supreme Court नं स्थगिती दिली होती, निवडणुकांना दिलेली आहे तेलंगणाचं, तशीच Maharashtra त पण होऊ शकते असं बोललं जातं.
शक्यता अशी वर्तवली जाते की Maharashtra मध्ये सुद्धा निवडणुकीला स्थगिती देतील अशी शक्यता आहे, परंतु उद्याचा दिवस वाट पाहूया. उद्या जो काही निकाल लागेल तो सर्वांसाठी बंधनकारक आहे.
तुमच्या भाजप आणि तुमच्यातला आणखी एक वाद आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये भाजप शिंदे गटाची युती शंभर टक्के तुटणार आहे असं रवींद्र चव्हाणांचं सूचक वक्तव्य आहे.
नगरपालिकेच्या आता ज्या निवडणुका चाललेल्या आहे यामध्ये सुद्धा जवळपास दहा वीस टक्के ठिकाणी युती झालेली आहे. बाकी वरिष्ठ नेत्यांनी लोकलचे नेते निर्णय घेतील असा जो काही फतवा काढला होता किंवा अशा ज्या काही सूचना दिल्या होत्या त्यानुसार कार्यकर्त्याला ॲडजस्ट करणं किंवा स्वतःच्या पायावर हिमतीवर लढवणं हे अनेक ठिकाणी झालेलं आहे. म्हणून येणारी महानगरपालिकेमध्ये सुद्धा काय होईल हे आता सांगणं योग्य नाही, परंतु आम्ही महायुतीबरोबर लढ लढायचं असं पहिल्यापासून सांगतोय. पण तरी काही लोकांचा जर आग्रह असेल तर निश्चितच त्या ठिकाणी युती होती का नाही होती याबद्दल शंका आहे.
एक आपल्याच जिल्ह्यातला घटना सांगतोय की पैठणमध्ये काल परवा भुमरे असं म्हणाले की आम्ही भाजपसोबत युती करणार होतो, आम्ही रात्री दोन वाजेपर्यंत वाटही पाहिली, मात्र नंतर त्यांच्या डोक्यात इतकी हवा गेली आहे की युती झालं नाही आणि आम्ही वेगळं लढलो, हा वाक्य आहे त्यांचं.
नगरपालिका
नाही, निश्चित आहे. आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये संभाजीनगरमध्ये तरी स प्रत्येकाला सांगितलं की भाजपबरोबर तुम्ही बोलणी करा. अनेक ठिकाणी गंगापूर असेल, वैजापूर असेल, पैठण असेल, या अनेक कन्नड असेल, या ठिकाणी बोलणी करायचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी भाजपने ऐकलं नाही हे तेवढं सत्य आहे. आणि मग अव्वाच्या सव्वा मागण्या त्यांनी करणं आणि मग युती तो तोडणं हा एक फॉर्म्युला कदा कदाचित त्यांनी ठरवला असावा. स्वबळावर लढायचं त्यांची जी काही मनोकामना होती ती त्यांनी पूर्ण केलेली आहे, परंतु आम्ही युती करण्याच्या मनस्थितीत होतो.
मग हवा गेली आहे.
आता ते त्यांना विचारा, तर त्याच्याबद्दलचं भाष्य करणं योग्य नाही.
नगरपालिका निवडणुकीच्या अगोदर असंच बोललं जात होतं की एकत्र लढणार एकत्र लढणार, नंतर सूर बदलला किंवा स्थानिक कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे जे म्हणणं आहे त्याच्यानुसार पुन्हा तीच स्थिती महानगरपालिका निवडणूक जिल्हा परिषद निवडणुकीत होईल असं वाटत नाही.
तशी शक्यतासुद्धा काही अंशी नाकारल्या जात जाणत जात नाही, होऊ शकतं. कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव काही ठिकाणी युती होणार नाही, परंतु युती व्हावी अशी आमची इच्छा आहे.
असं आहे की अं, शहाजी बापूंनी काल एक खंत व्यक्त केली की आपल्याला पाडण्यासाठी भाजपाने भाजपाची शेकापला मदत झाली. तेही शिंदेसमोर त्यांनी असं वक्तव्य केलं.
काल शहाजी बापूंनी शिंदे साहेबांसमोर त्यांची खंत व्यक्त केली, मनातली जी खतखत होती ती व्यक्त केली. शिंदे साहेबांनी सुद्धा त्याच पद्धतीने त्यांना सांगितलं की शहाजी बापू, मी तुमच्या बरोबर आहे, मी तुम्हाला एकटं पडू देणार नाही. एक आत्मविश्वास त्यांना दिलेला आहे. आणि जेव्हा ही खंत त्यांनी व्यक्त केली तर त्याचा योग्य ती दखल Eknath Shinde साहेबांनी जरूर घेतलेली आहे. म्हणून भविष्यामध्ये जे काही अशा काही घडामोडी होतील, कुठं कुठं झाल्या तर कुठं कुठं होतील याची निश्चित ते दखल घेतील.
यांना जोडूनच म्हणजे सतत भाजपकडून शिवसेनेला असा प्रयत्न केला जातो काय?
कोल्हापूर
काल तुमच्याकडे आता सगळे युतीची चर्चा झाली घेण्या देण्यावरून, तरी भाजपने तुमच्या महिला जिल्हा अध्यक्ष आघाडीला प्रवेश करून घेतला.
मागच्या आठवड्यामध्ये शिंदे साहेबांची आणि Devendra Fadnavis साहेबांची भेट झाल्यानंतर एक आचारसंहिता ठरली होती की यांनी कोणी इकडच्या तिकडच्या पक्षामधले लोक, म्हणजे शिवसेनेचं भाजपने नाही, भाजपचा शिवसेनेने नाही किंवा राष्ट्रवादीचा नाही, घ्यायचं नाही, असे एक आचार आचारसंहिता ज्याला म्हणता येईल तशी ठरवली होती. परंतु स्थानिक नेत्यांना असलेला कुणाचं ऐकतात नेमकं मला माहीत नाही. जर वरिष्ठाचं ते ऐकत नसतील किंवा मग आम्हाला अशी शंका आहे की त्यांना फूस लावली की काय, असंही होऊ शकतं. परंतु वरिष्ठाचं न ऐकणं हे मला आता त्यांची कंप्लेंटसुद्धा आम्ही आता या मुख्यमंत्री साहेबाकडे पण करणार आहोत. अशाच पद्धतीने जर कामकाज चाललं तर मग मात्र काहीतरी वेगळं पुन्हा समीकरण तयार होईल. पुन्हा या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात हे घेण्या देण्याची प्रक्रिया सुरू होईल. मग याला आपल्याला थांबवता येणार नाही.
म्हणजे वेगळं समीकरण म्हणजे
म्हणजे फाटाफुटीचं राजकारण सुरू होईल ना. यांनी ह्या पक्षातले ह्या पक्षात घ्यायचे, त्यांनी त्या पक्षातले त्या पक्षात घ्यायचे, असं जर राहिलं तर कसं व्हायचं? मग कार्यकर्ता हा भांबवला जातो.
पण या
एक आचारसंहिता जेव्हा तुम्ही ठरवता ती आचारसंहितेचं पालन प्रत्येक पक्षाने केलं पाहिजे. आम्ही पण करतो, तुम्ही पण करा. एकानेच आचारसंहितेचं पालन करणं हे योग्य नाही आहे.
कार्यकर्त्यापर्यंत मर्यादित आहे की नेत्यांपर्यंत पोहोचेल असं तुम्हाला?
नाही नाही, हे कार्यकर्त्यापर्यंत असलेलं स्टेटमेंट आहे.
ओके. कोल्हापुरात Eknath Shinde काल बोलताना असं म्हणाले की शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला याची काहींना जळजळ आहे, अहंकार द्वेष किती असावा असं त्यांनी म्हटलंय. हे कुणाला म्हटलंय? विरोधक कोण?
त्यांनीच उत्तर.
Eknath Shinde साहेब ज्या टायमाला बावीसला जेव्हा मुख्यमंत्री झाले त्या टायमाला सर्वात जास्त पोटदुखी ही उबाठाला झालेली. कालचा आमच्याकडे असलेला कार्यकर्ता मुख्यमंत्री कसा होतो, कसा झाला, मग त्याच्यात दाढीवाला काय, त्याला मिंदे काय, असे जे काही आणि अनेक वाक्य किंवा टोमणे गेली अडीच वर्ष सतत ते शिंदे साहेबावर करत होते. एकही दिवस असा नाही जे शिंदे साहेबाच्या विरोधात ते बोलले नाही. म्हणून शिंदे साहेबांनी हे जे काय वाक्य उच्चारलेलं आहे ते उबाठांच्या नेत्यांसाठी उच्चारलेलं आहे. महाविकास आघाडीमधले इतर अनेक जण गपचूप होते, पण उबाठा ज्या पद्धतीने अहंकाराने पेटलेला होता, सत्ता जाणार, दोन महिन्यात मुख्यमंत्री बदलणार, तीन महिन्यात जाणार, कोर्टाचा निकाल लागणार, परंतु शिंदे साहेबांनी खंबीरपणे अडीच वर्ष सरकार चालवलं आणि त्यांची लोकप्रियता सुद्धा वाढवली वाढवली.
पण सद्यस्थिती पाहता हे वाक्य भाजपलाच टोलवलं होतं अशीच जास्त चर्चा आणि हसहस <laughs>
<laughs> आता तुम्ही त्याचं अदरवाईज घेऊ नका. शिंदे साहेबांनी त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्यांना ज्यांना बोलायचं होतं ते बोललेले आहेत, म्हणून आता याच्या या वादामध्ये मी पडणं उचित नाही आहे.
युगेंद्र पवार यांनी अजित पवारांवर एक आरोप केला की बारामतीत आमचे जे उमेदवार आहेत त्यांना वीस वीस लाख रुपये देऊन अजित पवारांनी फोडलं.
स्थानिक राजकारणाबद्दलची मला त्या ठिकाणची माहिती नाही आहे, परंतु असं पैशाने माणसं फुटून पुन्हा उमेदवारी त्यांना दुसऱ्याला दिल्या जाते असं होत नसतं. लोकलचं राजकारण आहे आणि वरिष्ठ नेते हे लोकलच्या राजकारणामध्ये पडतील असं मला शक्यता कमी वाटते.
एक लातूरला घटना घडली आहे. उबाठाच्या अकरा उमेदवारांनी माघार घेतली. त्यांनी असं सांगितलं की पक्षाने आम्हाला सांगितलं होतं सर्वतोपरी मागे उभं राहू आणि उभं राहिलं नाही, आम्हाला तिकीट देऊन उगाच उभं केलं, पुढं केलं, व्हॉटएव्हर.
उबाठाचं Maharashtra मध्ये तुम्ही पाहिलं नगरपालिकेमध्ये त्यांच्या सीटच नाहीत. या संभाजीनगरमध्ये किती सीट लढवतात त्यांना विचारा का, दोन चार सीट काहीतरी लढवता येते. म्हणजे त्यांनी Maharashtra मध्ये ह्या ह्या निवडणुका लढवायचंच नाही असं ठरवलं की काय, किंवा त्यांना उमेदवारच मिळाले नाहीत असं एकंदर चित्र आहे. आणि उबाठाकडं हे नाही आहे, इन्कमिंग आहे त्यांच्याकडं, आउटगोईंग हा त्यांच्याकडचा प्रश्नच नाहीत नाही. आउटगोईंग करणं आणि त्या कार्यकर्त्याला उभं करणं, पायावर उभं करणं हे त्यांच्याकडून कधीही शक्य होणार नाही, ते करणार नाहीत. तिकीट विकतील पण कार्यकर्त्याला मदत ते करणार नाहीत, एवढं मात्र निश्चित आहे.
नवीन मतदार याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर सुद्धा त्यामध्ये घोळ आहेत असा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आरोप आहे आणि त्यासाठी आज त्यांचं एक शिष्टमंडळ निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे.
भविष्यामध्ये पराभवाचं कारण काय दाखवावे त्यासाठी पूर्वनियोजित ही केलेली आयडिया किंवा त्या संकल्पना आहे. पूर्वीसुद्धा या याद्या होत्या, पुन्हा फायनल याद्या जेव्हा झाल्या, आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, निवडणुकाचा निकाल लागण्याच्या पूर्वी आम्ही हे बोगस याद्या होत्या म्हणायला तयार राहतील, परंतु या निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्वच राज्यामध्ये ही आघाडी राहणार आहेत, त्यासाठी त्यांनी केलेले हे कटकारस्थान आहे.
अनंत गर्जे काल ते आत्महत्या प्रकरण, पंकजा मुंडेंचा पी ए, त्याच्यावर आरोप झाले, त्याला अटक झाली, हे सगळं झालेलं आहे.
पंकजा मुंडे आणि सगळ्याच गोष्टींवर प्रश्न विचारला जात आहे यातून की अनंत गर्जेला वाजवण्याचे प्रयत्न होत आहेत का, या अनुषंगाने गुन्हे दाखल झाले ऑफकोर्स.
गुन्हे दाखल झालेले आहेत त्या प्रकरणामध्ये आणि पंकजा मुंडे त्यांनी स्पष्टपणे सांगितले की त्या त्याची कसून चौकशी करा आणि जो कोणी आरोपी असेल त्याला शिक्षा द्या. एखाद्या पी एने किंवा एखाद्या अधिकाऱ्याने केलेली घटना किंवा त्याच्यामुळे घडलेली घटना यासाठी त्याला ज पंकजा मुंडे किंवा इतरांना जबाबदार धरता येणार नाही. त्यांनी स्पष्टपणे आपली बाजू मांडलेली आहे. त्यांनी त्याची जर चौकशी होईल त्यातून सर्व काही निष्पन्न होणार आहे.
पण सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी गंभीर आरोप केला आहे. ते म्हणतायत की अनंत गर्जे हा तुम्हाला मुलासारखा होता ना, मग सेटलमेंट करा म्हणून पोलीस ठाण्यात कोण गेले होते, याची चौकशी करण्याची मागणी तुम्ही करणार का? तुमचा पुत्र समान फरार का झाला होता?
या सगळ्या गोष्टीचं उत्तर पंकजाताई देऊ शकतील, याबद्दलची मला माहिती नाही.
आता प्रचार चालू आहे आणि वेगवेगळे स्टेटमेंट नेत्यांकडून येत आहेत. हसन मुश्रीफ असं म्हणतायत की मत कमी पडले तर परिणाम भोगावे लागतील. दुसरीकडे चित्रा वाघ म्हणतात खा कुणाचंही मटण, दाबा कमळाचं बटन.
अरे वा.
तर तिसरीकडे बीडमध्ये बीडमध्ये विजय शेख पाटील म्हणतात.
<laughs> निवडणुकीमध्ये असे सगळे तंत्र मंत्र वापरले जात असतात. मतदार हुशार असतो, मतदार हा कुणाला मतदान करायचं तो मनोमन ठरवत असतो. खा मटन दाबा बटन म्हणा किंवा मग आम्ही निधीवर कट मारू असं म्हणा किंवा आम्ही निधी देणार नाही असं म्हणा, काहीही जरी बोलले तरी मतदार राजा हा आपलं मत ठरवलेलं असतं. तो ज्याला मतदान करेल तेच लोक निवडून येतील. लोकशाहीमध्ये कुणावरही दबाव टाकता येत नाही. फक्त प्रेमानं जर त्यांना जर सांगितलं किंवा तुमची बाजू त्यांच्यासमोर स्पष्टपणे मांडली तर कदाचित ते मत परिवर्तन होत असतं. म्हणून असं काही कुणी दमदाटी करून कुणाचं मतदान घेऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
त्या जमीन पुण्याच्या प्रश्नात जमीन गैरव्यवहार प्रकरणात त्या तेलवाडीला व्ही I P notice दिली, असं सगळं झालं. आता त्याला खरगे समितींनीही नोटीस दिलेली आहे. खरगे समिती जी चौकशी करते मुख्यमंत्र्यांनी तिथे जाण्यासाठी त्यांची टाळाटाळ आहे असं चित्र एकूण दिसतंय.
त्यांनी कितीही टाळाटाळ केली तर त्या चौकशीला समोर जावं लागेल. खरगे समिती ही मुख्यमंत्र्यांनी नेमलेली समिती आहे, त्यासमोर त्यांना स्टेटमेंट द्यावंच लागेल. सत्यता काय आहे याची पडताळणी मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की जे काही स्पष्टपणे जो ह्याच्यात गुंतलेला असेल त्याच्यावर कारवाई होईल, म्हणून त्या दृष्टीने उचललेलं ते पाऊल आहे. म्हणून टाळाटाळ वगैरे काही चालणार नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.